आज इथे मी चटणीचा एक प्रकार घेऊन आलेली आहे. ही चटणी बनते बोंडांची. कुठल्या बोंड ते मी तुम्हाला समोर सांगतेच आहे. आणि या सीझनला हे बोंड मिळतात, गावाकडेही फार रेअर मिळतात, लावले तर मिळतात, नाहीतर आलेच मार्केटमध्ये ते एकदा किंवा दोनदा येतात आणि त्यानंतर आपल्याला मार्केटमध्ये सुद्धा हे लाल बोंड दिसत नाही. चव अगदी अप्रतिम, जेवणाची चव आपली 100, 200, 300 पटीने वाढवते, चवीला अगदी अप्रतिम. याला ना तेल लागत ना आपल्याला गॅस जळवायची गरज. तर हे कुठले बोंडे आहेत, तर हे आहे देवांबाडीचे बोंडे म्हणतात त्याला, लाल बोंडे. तर आईकडे नागपूरला गेली असताना हे बोंडे, शेंगा, चेरी टोमॅटो, सीताफळ असे तोडलेत आणि ते मुंबईला मी घेऊन आली आहे. सोबत मी कारलीसुद्धा, घरच्या वेलाची कारलीसुद्धा तोडली. आणल्यानंतर हे सगळं एकत्र काढलेत बघा, हे शेंगा काढल्यात, बोंडे काढले. तर बोंडे आता मी बोंडांच्या वरचं जे लाल लाल भाग आहे तो काढून घ्यायचा आणि आतमधला भाग बाजूला ठेवायचा. आतमधल्या भागाचे जे आहे बोंडे, आतमध्ये जो हिरवा निघतोय गोलाकार, त्याच्या अंदर असतात बिया. तर त्या बियांचीसुद्धा चटणी बनते, पण या बोंड्या एकदम जास्त मोठ्या नव्हत्या म्हणून त्याच्या बिया मी काढलेल्या नाहीत. आता याच्या फक्त वरवरचे जे लाल कलरच्या पाकळ्या होत्या त्या काढून घेतलेल्या आहेत सर्व लाल बोंड्यांच्या, आणि त्याला बाजूला काढून पूर्ण साफ करून ठेवून देते आहे. तर या बोंड्यांचा आपल्याला मुरब्बासुद्धा करता येतो, याची कँडीसुद्धा बनते आणि याची चटणीसुद्धा बनते. तर आज मी याची चटणी बनवते कारण की थोड्याच प्रमाणात होत्या. तर बोंड्यांच्या वरच्या त्या लाल पाकळ्या होत्या त्या काढून घेतल्यात मी स्वच्छ अशा दोन पाण्याने याला धुवून घ्यायचे आहे आपल्याला. धुतल्यानंतर बघा व्यवस्थित धुवून घ्यायचं, म्हणजे काही माती किंवा काही कचरा असेल तो निघून जातो. त्यानंतर याला मी मिक्सरच्या पॉटमध्ये घातलेला आहे. एक गट्टा असतो लसणाचा, तो मी साफ करून घेतलेला आहे व्यवस्थित असा. तुम्ही लसूण कमी जास्त वापरू शकता किंवा मग नाही टाकलं तरी चालेल. सोबतच मी 5 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहे. या मिरच्या खूप तिखट असल्यामुळे मी 5च घातलेल्या आहे. तुमच्याकडच्या मिरच्या जशा तिखट कमी तिखट कमी जास्त हे त्यानुसार तुम्ही त्याला कमी जास्त मिरच्यांना पण करू शकता, किंवा मग मिरचीऐवजी तुम्ही लाल तिखट पण शक्यतो हिरवी मिरचीच वापरा. त्यानंतर 1 चमचा मी जिरं घातलेला आहे आणि चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. पूर्ण चटणीचं मीठ मी यातच घातलेलं आहे. या चटणीला आपल्याला तडका द्यायची गरज नाही, गॅस पेटवायची गरज नाही. गॅस न पेटवता ही छान चटणी बनते. याला मी जाडसर वाटून घेतलं आहे. माझ्याकडे आई असते, आई आहे ती आई पाट्यावर वाटते. आता माझ्याकडे इथे पाटा नाही आहे म्हणून मी इथे मिक्सरमध्ये जाडसर वाटून घेतलेला आहे. नेक्स्ट टाईम मी पाटा घेणार त्यावेळेस मी त्याला जाडसर मस्त पाट्यावर वाटणार, म्हणजे चव अप्रतिम अशी लागते. तर ही वाटून झालेली आहे. याला तुम्ही एक हप्ता तरी छान स्टोअर करू शकता. फ्रीजमध्ये एअरटाईट डब्यात ठेवून द्यायचं आणि छान स्टोअर करायची. तर कशी वाटली आजची रेसिपी ती मला नक्की कळवा. आणि हो, त्याचसोबत सोबत माझ्या एंड स्क्रीनला आणि आय बटनलासुद्धा मी छान छान रेसिपीज दिलेल्या आहेत, त्यासुद्धा नक्की बघा आणि माझ्या चॅनलवरच्यासुद्धा रेसिपीज नक्की बघा आणि कमेंट नक्की करा तुम्हाला कशी वाटली. तर आजची रेसिपी छान वाटली असेल तर एक लाईक नक्की करा. तर भेटूया पुढच्या रेसिपीत, तोपर्यंत बाय.